राम राम मित्रांनो.
राम राम.
तर मित्रांनो, प्रथम बाबांकडून आणि माझ्याकडून या पोळीच्या आपल्या सगळ्या महाराष्ट्रवासींनी लहान थोर हा सांग तर बाबा सगळे आशीर्वाद देतात.
शुभ आशीर्वाद. हा,
म्हणजे आमच्या भाषेत सांगायचं झाला तर सगळ्या लहान थोरांनी आणि बंधू भगिनींनी शुभेच्छा नाही का पोळ्याच्या.
शुभेच्छा पोळ्याच्या.
तर आज आपल्याकडं आमचे वयस्कर बाबा मेवरते बाबा तर ते आपल्याकडं आज आलं ते तर पोळ्याचा त्यांचा जुना अनुभव, त्यांचा जुना दिवस, आता ते जवळजवळ पंच्याहत्तर ते शहात्तर वय त्यांचं आहे ते कदाचित ऐंशी असतील ना,
हा ऐंशी.
तर ऐंशी वय आणि त्यांच्या काळात पोळं कसं व्हायचं, पोळं म्हणजे आताही होतं तीच आणि पोळं हे रूढी परंपरेनुसार कायमस्वरूपी चालत चालणार ते, पण जसं जसं जमाना बदलत तसं सणावारामध्ये थोडासा बदल फरक पडत चाललाय.
हा चालूच आहे बुवा. फरक पडत चाललाय बुवा.
तर मग बाबा तुमच्या काळात जे पोळं व्हायचं त्या टायमाला तर कसं व्हायचं
अरे त्या काळाला म्हणजे बा दर घरी बायला सजून कोणी बाशिंगा कोणी अं, गाठ्या घुंगरा घालूनच सवार लावून रंगरंगोटी देऊन अशी सजवायची. आता आपल्या गावामध्ये बैला लोक ट्रॅक्टरना कामा करू लागली, बैला कमी होऊन गेली. आता बैला थोडी आहेत उगाच हाताय मो हाताय हात मोजाय सारखी का होईना असं म्हणण्यात हरकत नाही.
आणि बैलाही कमी झाल्या आणि
बैला कमीच होऊन गेल्या,
बाकी इतर जनावर
इतर जनावरा सुद्धा कमी झाल्या. तर जनावर गावामध्ये लय जनावर, गाई भरपूर, सगळे जनावर भरपूर.
गाई राहायच्या, हा
आता गायांचा सुद्धा तोटावडे, सगळी जनावर कमी झाल्यात. लोका जनावर सहसा पाळते नाही बुवा, असा फरक पडलाय.
असा हा बाबांचा अनुभव आहे. बरं, मग त्या टायमाला समजा आता बैला होतीच भरपूर आणि मग त्या टायमाला आता रानातून वस्त्या झाल्या ती सगळ्या आणि त्या टायमाला सगळी लोक मला वाटतं गावात
होते रानात गावामध्ये आटोकाट लोक गाव इरळगत वस्ती होती, ती नुसती जनावरांची होती, माणसा काही राहत नव्हती. पण आता सगळी लोक बाहेर गेल्यामुळं जनावरांनी चारा का कमी येतो, तो फार जास्त जमीन लोक करीत नव्हती, वस्ती लहान होती, भरपूर जनावर होते. आता दोन जनावरं पाळायला माणसाला कठीण आहे.
म्हणजे अं, म्हणजे मला असं म्हणायचे बाबा का त्या टायमाला मग लोक सगळी अं, गावातच असायची. मग पोळ्याच्या दिवशी अं, मग सुट्टीला काही पोरं यायची शाळेतून, अं, माणसं सगळी एकत्र, गाव एकदम असा गजबजून वाटायचं,
गज भरून राहायचा अगदी गाव म्हणजे असा फुलफुल करायचा,
एकदम असा आनंदी वातावरण वाटायचं.
आनंदी वातावरण.
आणि आता म्हणजे बरीचशी लोक गाव सोडून आणि बरीचशी घरा गावात म्हणजे पडित आहेत नाही का,
बाहेर गेल्या जवळजवळ पंच्याहत्तर लोक आपली गावातून बाहेर आहेत.
हा म्हणजे पंच्याहत्तर टक्के असं म्हणायचं.
हा पंच्याहत्तर टक्के.
आणि आता ते बाहेर गेल्यात, जी त्याची शेती काय बागायचं तर झाला, शेवटी काळानुसार माणूस हा बदललाय.
हा
आणि मग त्या टायमाला बाशिंगा करायच्या.
बाशिंग करायची. हा तुला सांगतो, गाठी घुंगरा ज्यांना बाशिंग नाही त्याच्या बैलाली रंगाच्या थापा देऊन पद्धतशीर बनवायची. आणि बाशिंगावाल्याचा बाशिंगा असा समज लय करून बाशिंगा व्हायची गावात.
हा हा
आता बाशिंगा विरळगत बैलाई राहिली नाही तर कोणी करताय कोणी नाही, घेतात अशीच बागून.
हा.
एवढा फरक पडलाय बुवा.
आणि लाईन जे लागायची गलीला गलीना बैलांची,
गलीला लाईन लावायची, पुढं वाजांतरी अगदी धुमधडाका पोळ्याचा. पोळ्याचा सण म्हणजे बैलांचा असा लय उडवायचा,
आणि समजा मग वजात्री बिजात्री राहायची त्या टायमाला, आणि एकदम म्हणजे असा भारी वाटायचा.
वजात्री राहायचं ब अगदी सुपर.
तसं आताही वजात्री म्हणजे सांगत आहे बा समजा, पण मग बैला थोडे येतात आता.
बैला उगाच हातो मोजायसारखी आहेत आता गावात.
बरं, मग त्या टायमाला पोळ्याला आता गोडधोड जेवण म्हणलं तर पोळ्याच राहायच्या त्या टायमाला.
पोळ्या राहायच्या, आता दुसरं काय राहिलं बा,
नाही पोळ्या, पण त्या टायमाला म्हणजे समजा आता पहिल्यापेक्षा सुधारणा झाली जेवणामध्ये. कुरडया भजे, रामाखाली बोला कुरडया भजे, आता या पहिल्यासारखी म्हणजे आता तेव्हा भजे तुम्ही करायचे ते हो
ते भजे करायचे.
कसं गोल भजे, गोल गोल असं हाट्याला सारखं.
आता कढईमध्ये काढीत. हा गोड भजे, हा गोल, हा तवा माझ्या आता चापट्या भजे काढायचं. कुरड्या राहायच्यात बुवा नाही असंही नाही, पण मग तवा दूध दुभता जास्त होता, लोक गुळवणी करायची नाही तर नाही दुधातच पोळ्या खायची, तूप राहायचा.
आणि सार, पोळी म्हणला का सार महत्वाचा,
सार सार महत्वाचा, सार मस्त बनवायचा, मटणापेक्षा रसा साराचा भारी.
मटणापेक्षाही भारी असं व्हायचं. आणि आता होत आहे पण काहीसा बदल झालाय आता नाही का.
बदल झाला तितका सारच बनणार नाही.
किती तेल टाका, किती काय करा,
हा अरे तवा नुसता असा बाटलीला बोट लावून बाय माणूस तेल टाकत होते तर त्या टियाची, आणि आता तांब्याभर तेलाची सर नाही येणार.
बरोबर आहे. आणि मग त्या टायमाला पोळ्याला आता आज तर आपल्याकडं पोळ्याला सकाळपासून पाऊस चालू आहे, त्या टायमाला पोळ्याला पाऊस राहायचा कधी?
चालू आहे. रायाचा कधी नाही, पण लोकांचा म्हणण्याबद्दल कदाचित एखाद वर्षी नसला तर लोक म्हणायचे पाच किंवा तरी पोळ्याच्या दिवशी पडलं पाहिजे, अशी भावना होती लोकांची.
हम्म. हम्म. म्हणजे आजही पोळ्याला पाऊस आहे,
आज पोळ्याला पाऊस आहे
म्हणजे पोळ्याला म्हणजे पुढं काही दुष्काळ पडणार नाही असं लोकांचं म्हणणं आहे.
असा बुवा लोकांचा भ्रम आहे.
आणि म्हणजे पोळ्याला पाच हे पाणीचं झालंच पाहिजे, पाऊस झाला म्हणजे जनावरांचा चारा माणसांसाठी सगळ्या.
झालं पाहिजे बुवा. हा माणसांसाठी हाळी भाता गरीब आता हाळी भाता म्हणजे लवकर येतात ना, मग ते निसवाय पाणी पाहिजे. मग गरीब आता जरा दमावर राहत्यात.
आणि जर समजा तुमच्या टायमाला कधी काही पोळं म्हणजे बंद राहायचं, ते कायमुळं बंद राहायचं त्या टायमाला,
आता काहीतरी जनावरांचा वातावरण बिघडला तर राहायचं.
किंवा एखादा माणूस
हा किंवा एखादा माणूस मेला तर मग बुवा त्याच्या घरात दुःख आहे, मग लोका मग पुढं घालायची बुवा बाद्या पोळा
हा म्हणजे तोपर्यंत तेवढा पिरियड म्हणजे नाही धरायची बुवा, एकमेकाच्या एकमेकाच्या दुःखात सहभागी व्हायचा.
तेवढ्या पिरियडमध्ये धरायचे. हा तो लोका तवर भाऊ लोका मर्यादा होती जे आता प्रजा बिघडून गेली. आताचा काळ तो काळाचा आसमानाचा फरक आहे.
म्हणजे पहिला एखाद्याचा बैल मिळाला तरी पोळा बंद राहायचा
पोळा बंद राहायचा असा होता,
असे. तर मित्रांनो आता पोळ्यामध्ये म्हणजे त्या टायमाचा या टायमाचा काही फरक नाही, फक्त एवढाच का आता बैला कमी झाल्या, जनावरं कमी झाल्या.
फरक नाही. जनावरं कमी होऊन गेली, कमी म्हणजे चांगलीच कमी होऊन गेली. तो दरगारी चार पाच गाई बैला अशी जनावर यायची. आता तो काळ राहिलाच नाही. जनावरा फार कमी होऊन गेले, म्हणजे फारच कमी झाले.
तर मित्रांनो अशा प्रकारे बाबांनी थोडक्यात त्यांचा अनुभव सांगितला. आज बाबा माझ्याकडे आलो होतं. तर अजून एक विचारायचा राहिला बाबा मला, मग ह्या चवार आहे कायचा चवार वापरतात नेमका,
बरं सांग. अरे चवार उंबराचा मुळ्या आणायच्या, त्या भाजायच्या आणि मग त्यावरून मोगरीना ठोकायच्या, म्हणजे त्या चालायचा खाली निघत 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 तो.
आणि त्या चवार हा त्या चवार कायला कायला लावतात?
अरे प्रत्यक्ष देवाने चवार राहत आहे, शेताला चवार राहत आहे, बैलाने चवार, म्हशी गाईली गोंड, असे सगळ्याचे सगळ्याला चवार वाटायचा.
या चवराला विशेष महत्व आहे.
महत्व म्हणजे वर्षातून त्या चवराला मान आहे. आणि तो उंबराचा मुळ्यांचा काढून आणायचा आणि ठोकायच्या बुजायच्या आणि तो चवार वापरायचा.
अं, पावसाचा चालतंय ना?
पळसाचा एक.
आता ह्या चवार वापरला जातं, याच्यातला काय शास्त्र तुला माहिती आहे का? काय म्हणून चवारच का वापरलं?
अरे देवाना मग बैलाला पोळ्याला चवा चवार नाही वापरीत, देवाने देवाने सुद्धा रुजी येत्या असं येत्या.
हा. तर असो बाबा, तू वेळेत वेळ काढून आला आपल्या मित्रांसाठी थोडक्यात आपल्या आपल्या तोडक्या मोडक्या भाषेत, गावरान भाषेत साधे भोळे बाबा. आणि अशी माणसा पुन्हा अं, म्हणजे आता ही जर एकदा ही पिढी संपली तर अशी साधी भोळी माणसा आपल्याला पाया पण भेटणार नाही मित्रांनो.
नाही नाही नाही.
जुनी माणसा साधी भोळी त्यांनी आपल्या भाषेत सांगण्याचा प्रयत्न केला, भरपूर अनुभव आहे.
केलं बा.
तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आम्ही इथंच थांबणार आहे. ते पुन्हा एकदा सगळ्यांनी जय जवान जय किसान धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय. पोळीच्या सगळ्यांनी शुभेच्छा.
शुभेच्छा.